आज आपण चौदा तारखेला होणाऱ्या विराट जी सभा आहे, मराठ्यांचा कार्यक्रम, त्या सभेच्या स्थळी आलेलो आहे. आणि आज अकरा तारीख, उद्या बारा, तेरा आणि चौदा तारखेला सभा होणार आहे. परंतु आजपासूनच वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक पाहणीसाठी आणि इथल्या कार्यक्रमाचं नियोजन बघण्यासाठी, ग्राउंड बघण्यासाठी येत आहेत. तर आपण काही लोकांना भेटून,
खूप मोठी विराट सभा होणार आहे. ही ऐतिहासिक सभा राहिली, ते पाहण्यासाठीच चौदा तारखेला तर आम्ही स्वतः येणारच आहोत, पण ते पाहण्यासाठी, नियोजन पाहण्यासाठी ते आज येऊन भेट दिली तर खूप छान वाटलं. भरपूर सारा परिसर शेतकऱ्यांनी स्वतःचं पीक, आमचं पीक काढून टाकून स्वतः इथं जागा दिली, त्याबद्दल खूप त्यांचा अभिमान वाटतो.
आणि इथली जी ही विराट सभा होणार आहे, हे ग्राउंड असं म्हणते कमी पण पडणार आहे. तर हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला असं काय वाटतं की सरकारवर दबाव येऊन सरकार आरक्षण देईन का?
सरकारने आरक्षण तर द्यायलाच पाहिजे. हे सभे सभा एवढी मोठी घेण्यापर्यंत सरकार थांबायला नव्हतं पाहिजे, पण सभा खूप मोठी आहे. आता आम्ही त्याचं नियोजन करण्यासाठी झालं, चौदाला आम्ही येणार आहोत तर कसं यायचं, अगोदरच येऊन थांबायचं तेरा तारखेलाच का चौदाला यायचं, तर तिकडंच आपल्याला इथपर्यंत येता येतं की नाही हे पाहण्यासाठी झालं होतं.
बरोबर. तसं तेरा तारखेला बरेच लोक बाहेरच्या जिल्ह्यातून काय होणार आहे, इथं मुक्कामी येणार आहेत. सर, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात कुठून आले?
परतून आलेलो मी.
परतूर. तर इथं आल्यानंतर काय वाटलं तुम्हाला हे सगळं ग्राउंड पाहून?
पूर्ण म्हणजे आरोग्य म्हणजे आबळं ढोबळं पूर्ण म्हणजे ग्राउंड कमी पडेल भविष्यात पब्लिक.
हां, एवढं. तुमच्या तुमच्या तालुक्यातून किती लोक येणार?
साधारण एक ते दीड लाख पब्लिक येणार आहे आमच्या गावातून. घरोघरचे माणूस येणार आहे परतूर तालुक्यात.
परतूर तालुक्यात. तुम्ही कुठून आले?
आम्ही गंगा चिंचोलीला, आम्ही अंबड तालुका. हा, जवळ.
बरोबर. इथं आल्यानंतर काय काय पाहिलं?
नाही तर आम्हाला म्हणजे इथून मोर होणार बी नाही आणि परत नजरा दिसणार बी नाही. आमचा तेच आता विषय झाला होता, नाही भूतो ना भविष्य. ही असा कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये जरांगे पाटला शंभर टक्के यश येणार, ही आमच्या सगळ्याची आत्मविश्वास पूर्ण्याची भावना आहे.
आणि सरकार पण आरक्षण देईन?
देईन शंभर, त्याला द्यावाच लागन, त्याला द्यायला भागच पाडा. तुम्हाला जरांगे पाटला त्याला भागच पाडलं, त्याला शंभर टक्के तुम्हाला सांगतो.
एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
अशा ऐतिहासिक जी सभा होणार आहे त्या सभास्थळी आपण आलो आणि त्या सभास्थळी आपण पाहतो की कुठली सभा असली तर सभेच्या वेळेत लोक हजर होत नाही. इथं तीन तीन दिवसापासून अगोदर इथं प्रत्येक मराठा येतोय आणि काही ना काहीतरी इथून करण्यासाठी येतोय आणि काही ना काहीतरी संदेश देण्यासाठी येतोय. तर यांना आपण विचारूया.
कुठून आले?
अ, बनगाव, अंबड तालुकाच.
तर तुमचे अ, कशी तयारी झाली सभेला येण्याची, कशी तयारी झाली?
गावाची पूर्ण पूर्ण तयारी झालेली आहे. गावामध्ये आमच्या चार पिकअप, एक चारशे सात आहे. पूर्ण वाहन आमचे वाहनं समजा फ्रीमध्ये टोटल गावकऱ्यांना पूर्ण लक्ष्मीसहित पूर्ण कडी कुलूप लावून आमचं गाव पूर्णपणे इथे येणार आहे. एवढंच नाही तर जे आपले आपले मराठा बांधव जे पूर्ण सातशे आठशे किलोमीटर इकडं नांदेड, पुणे, अमरावतीसाठी पूर्ण जे येणार आहेत, त्यांच्यासाठी आमच्या गावाने पूर्ण पूर्ण गावाने एकत्र वर्गणी करून त्यांच्यासाठी पुरी भाजी असं पूर्ण पॅकिंग करून का दहा हजार पाण्याच्या बॉटल असे पूर्ण व्यवस्था करून नाश्त्याची आम्ही पूर्ण लांबून येणाऱ्या बांधवासाठी आम्ही अशी योग्य तयारी करून पूर्णपणे चौदा तारखेला येणार आहे.
बरोबर आहे.